एक तर संतोष देशमुख प्रकरणाला पूर्णपणे एक महिना होऊन गेलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आरोपींना सोडणार नाही, आरोपींना सोडणार नाही, अजून पकडलेच नाही तर सोडायचा कुठे प्रश्न निर्माण झाला. काल सुरेश धस यांनी वेगवेगळ्या संपत्ती त्यांच्या भाषेमध्ये या आरोपींच्या जाहीर केलेल्या आहेत. एकीकडं संजय राऊत साहेबांचं 12 लाख का 15 लाख रुपयाचं ट्रान्झॅक्शन होतं. त्याच्यानंतर अनिल देशमुखांचंही ईडीने तर सगळ्या गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत. आणि असं असताना हे लोक एवढ्या प्रकारच्या मालमत्ता असताना ईडीचं याच्याकडे लक्ष नाहीये, ईडीचं याच्याकडे मुळीच लक्ष नाही अशा विषयाकडे. याच्यातला एक आरोपी अजून सापडत नाहीये. जो आरोपी मुख्य त्याच्यावर अजून 302 गुन्हा दाखल होत नाहीये. संबंधित मंत्र्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई सरकार करत नाहीये. मग हे सरकार गेंड्याच्या कातडीचं झालेलं आहे का? धडधडीत सगळ्या पुरावे, सगळ्या गोष्टी आणि पूर्णपणे महाराष्ट्राच्या ठिकाणी गावोगाव अशा पद्धतीने आक्रोश निर्माण झालेला असताना सरकार मला असं वाटतं गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचंच काम करतंय का? एकीकडं दाखवतं सरकार आम्ही आरोपींना पकडतोय, पण आरोपी पकडले गेले नाही, ते आरोपी आले, हजर झाले, सरेंडर झाले. त्यामुळे सरकारच्या या सगळ्या भूमिकेविषयी हे साशंकता निर्माण झाली. जो पब्लिक क्राय मला वाटतं हा ओसरला की आरोपींना रिलीज करायचा, अशा पद्धतीनं भूमिका काही प्रकरणात सरकारने मागच्या काळात घेतलेली, तशीच भूमिका या प्रकरणात आहे की काय, अशा प्रकारची शंका निश्चित सगळ्यांच्या मनात आहे.